नमस्कार मंडळी, सुप्रभात. अ, मी किरण भोसले, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे जग आणि बरंच काही. आज आहे गणपती बाप्पाचा सातवा दिवस आणि आज तारीख आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आज गणपती बाप्पाचं आणि गौरीचं विसर्जन आहे. सात दिवस कसे गेले आनंदात काही कळले नाही आणि पण मस्त आणि मजेत गेले. आणि आज सातव्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. अ, दुपारी चार वाजता गणपती बाप्पा आम्ही घरातून काढणार आहोत विसर्जनासाठी. त्यातले सर्व तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेन. पाऊस तर थांबला आहे, पाऊस सकाळपासून तर नाही आहे आणि पण विसर्जनाच्या आधी दोन आरत्या होतील. एक अ, घरात करू आम्ही आणि एक इकडे अ, नदीवर आलो की करू आणि अ, नंतर मग गणपती बाप्पाचं विसर्जन करू. तर आपण आज व्लॉगमध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन बघणार आहोत. तर चला मग आपण विसर्जनाची वेळी भेटू.
सुंदर मस्तकी माळा, तेथून या जल निर्मल वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू, परत तुझ गौरा. जय देव जय देव जय शिव. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधन कणकणतनिया. ईशा शंकर शोभे उमावे यो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर शीतफळ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, सिंदूर नो पुरे चरणी गागरिया. राहो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू, कर्पूर तुझ गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा, भोला नयने विशाला, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे धन कणकणतनिया, ऐशा शंकर शोभे उमावे आला. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू.
मंडळी, अ, गणपती बाप्पाची आरती झालेली आहे. अ, आपण जी दरवर्षीप्रमाणे गणपती विसर्जनाला निघायच्या आधी जी घरात गणपती बाप्पाची आरती होते अ, ती आपण आता केलेली आहे आणि अ, विसर्जनाला आता थोड्या वेळाने आम्ही गणपती बाप्पा बाहेर काढणार आहोत. अ, आपला गणपती बाप्पा आहे, प्रणयाचा गणपती बाप्पा आहे, पाठी दोन आहेत, अ, अंकितचा आणि नरुवाराचा. आणि खाली आपण आरतीला जातो संध्याकाळी ते दोन घर आहेत आणि खाली एक नदीच्या बाजूला एक घर आहेत. असे टोटल सात गणपती बाप्पा आपल्या विसर्जनाला आहेत आणि आपण थोड्या वेळाने आता गणपती बाप्पा बाहेर काढणार आहोत.
देवा महाराजा, काय सालबाप्रमाणे आम्ही गणपती बाप्पा तुला बसवला नंतर इकडे सगळ्याकडून काय चुकी माफी झाली असेल तुझ्या चरणाटी सौ हितपासून शहरापाठी सगळ्यांच्या पाठीशी उभी राहा देवी माते, गौरी माते.
आणि असेच आनंदाचे दिवस दाखवून सर्वांना सुख शांती समाधान दे. नोकरी काम धंद्यात उभे राहा देवी माते. धरलेले हेतू काय असतील मनात ते पार पड देवी माते, गौरी माते आणि शंकरा गणपती बाप्पा मोरया.
मी हे पाया पडतो ते मग टॉवेल आणायला गेलो.
कोणती कोणती मोरया.
बाप्पा
माझे सखाचे सर्वानो
साईड घे थोडंसं आहे ना, आहे माझं.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
चुलीला का देवाची
ही बघ, ही बघ. ही बघ इथे दिले ना. ए, काळी पिशवी कुठे आहे? हा, काळी, काळी.
बाहेर आणले बाहेर.
हा, हम्म? हा, त्या बाहेर ती ठेवून द्या.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती गेले चैन पडेना. बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. हा चला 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 चला. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा
बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
चलो चलो चलो.
काय नाही व्हिडिओग्राफर.
गणपती बाप्पा.
आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव.
पत्र पाठविले खोपी गावाला, पत्र वाचून आनंद झाला विघ्न चंद्रभागेला पूर आला, पाणी लागले वड्याला, चंद्रभागेला पूर आला, पाणी लागले वड्याला. रुक्मिणी म्हणते धाव विठ्ठल.
मंडई गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि गणपती बाप्पा थाटात विसर्जन झालेलं आहे. आणि आपण भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, काळजी घ्या. माझ्या आपल्या यूट्यूब चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.